इम्पॉर्टंट आहे, रात्रीचा इम्पॉर्टंट नाहीये. काय होतं, मी नेहमी माझ्या पेशंट्सना हे सांगतो, सकाळचा ब्रश जो असतो ना तो लोकांसाठी असतो, तो स्वतःसाठी नसतो. आपल्या तोंडाचा वास येऊ नये, आपले फ्रेंड्स आपल्यापासून पळू नये, आपण बोलताना फ्रेश वाटावं, ह्यासाठी सकाळचा ब्रश असतो. आणि रात्रीच्या काळजीसाठीचा असतो, म्हणजे जे दिवसभर खाल्लेलं अडकलं आहे, जे काही आपल्या तोंडात मध्ये घाण अडकली आहे, अन्न अडकले, जे चूळ भरून किंवा काही हे करून स्वच्छ झालेलं नाहीये, ते स्वच्छ होण्यासाठी झालाच पाहिजे. ठीक आहे, आजपासून सगळेजण रात्री ब्रश करणार करणार की नाही? आणि घरच्यांना
का मशिनरी वापरते? पेस्टचं नाव सांग ना.
कुठली पेस्ट वापरते घरी? पेस्ट
आयुर्वेदिकवाल्यांचं आहे की ते.
आयुर्वेदिक वाल्यांचं. कुणी सांगितलं पेस्ट अशी हीच वापरायला? हे बघा, पेस्ट कुठलीही वापरली तरी चालते. लहान मुलं जी आहेत ज्यांना अजून थुंकता येत नाही किंवा साधारण एक 5 ते 6 वर्षांच्या वयापर्यंत, त्यांच्यासाठी पेस्ट ही काय म्हणतात त्याला, पेडिफ्लोर म्हणा किंवा लहान मुलांची स्पेसिफिक पेस्ट वेगळी येते. हे शिक्षकांसाठी जास्त आहे की लहान मुलं ज्यांची आता साधारण हा जो वयोगट आहे इकडे बसलेला, यांच्यासाठी मोठ्यांची पेस्ट शक्यतो वापरू नये. त्यांची पेडिफ्लोर असते, बरेच काही लहान मुलं किडीडेंट आहे, अशा लहान मुलांच्या पेस्ट वेगळ्या येतात, त्या पेस्ट वापरायच्या आहेत. आणि मोठ्यांसाठी शक्यतो कुठलीही पेस्ट चालते, फक्त फ्लुराईड आहे का. पेस्टचं जे कंटेंटचं बॉक्स असतं त्याच्यात बऱ्याच आता मोठी मुलं आहेत त्यांना कळतं, मोनोफ्लुरोफॉस्फेट किंवा फ्लुराईड कंटेंट आहे का हे बघायचं. ती आयुर्वेदिक आहे का, ती कोलगेट आहे का, ती कुठली बाकी कुठल्या कंपनीची आहे का, काहीही फरक पडत नाही. ब्रश कसा वापरतो, ब्रश कसा करतो याला जास्त महत्व आहे पेस्टपेक्षा. किती घ्यावी? आपण ऍड मध्ये बघतो ते कोलगेटची मॅक्स फ्रेश पूर्ण ब्रशच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत एवढी पेस्ट घेणं खरंच गरजेचं आहे का? अगदी बिलकुल नाही. ही जी लहान मुलं आहेत यांच्या ते म्हणाल हा प्रश्नच विचारतोय, हा सांगतोय कमी आणि प्रश्नच जास्त विचारतोय. ब्रश कुठला वापरतेस? उत्तर द्या पटपट, झोपू नका. ब्रश कुठला वापरतेस? पिंक ड्रेस ब्रश वापरते की बोट? कुठल्या कंपनीचा आहे आठवतोय? नाही.
अजून कुणाला माहिती आहे? तो ऍड मध्ये दाखवतात तसा झिगझॅग वाला कोण ब्रश वापरतं काय? असं झिगझॅग असतं, मध्ये काडी असते, चारकोलचा ब्रश असतो, बांबूचा ब्रश असतो, असं वेगवेगळे ब्रश आहेत. कोणी वापरता? ब्रश कसा निवडायचा हे कुणाला माहितीये का? बाजारात जाऊन आपण ब्रश मागतो त्यावेळी ब्रश घेताना काय काय बघायला पाहिजे हे कुणाला माहितीये काय? नाही. ब्रश परत मी तेच सांगेन की ब्रश कुठलाही घेतला तरी चालतो, फक्त ब्रश घेताना शक्यतो जे ब्रिसल्स आहेत, ब्रशचे जे ब्रिसल्स आहेत ते सॉफ्ट किंवा मीडियम असावे. मी पर्सनली सॉफ्टच सजेस्ट करतो, मीडियम सुद्धा नाही. हार्ड ब्रश वापरू नये किंवा मीडियम ब्रश पण शक्यतो वापरू नये. ब्रश घेताना झिगझॅग असणं, त्याला ते ऍड मध्ये दाखवतात तशी ते काड्या असतात ज्याने घाण स्वच्छ होते, असं काहीही घ्यायची गरज नाही. साधा ब्रश घेतला, टिप जी असते ब्रशची ती थोडीशी निमुळती छोटी असावी, ब्रश खूप जाड नसावा किंवा खूप मोठा टमटमीत ब्रश नसावा. इलेक्ट्रिक ब्रशेस पण चांगले आहेत, पण इलेक्ट्रिक ब्रश वापरायलाच पाहिजे असं काही नाही. छोटा निमुळता ब्रश ज्याचे ब्रिसल्स सॉफ्ट आहेत तसा ब्रश घ्यायचा आहे. लक्षात आलं काय? ब्रश कसा घ्यायचा? छोटा निमुळता सॉफ्ट ब्रिसल्सचा ब्रश. लास्ट ब्रश बदलला कधी होता? तुझा ब्रश घेतला कधी होता? फोटो काढते असती. काय म्हणतात, खूप ब्रिसल्स वाकडे तिकडे झाले, एकदम काय म्हणतात त्याचा चोथा पूर्ण चोथा झालाय, ब्रश राहिला नाहीये, ह्या लेवल पर्यंत ब्रश वापरू नये. आणि अगदीच महिन्याला बदलते तसा बदलायची गरज नाहीये. महिन्याला जे ब्रश बदलतात, आपल्या आई वडिलांचे ब्रश बघायचे, महिन्याला ब्रश बदलताय याचा अर्थ कोणीतरी खूप फोर्सफुली ब्रश करतंय, पूर्ण ताकद लावून ब्रश करतंय की जे ब्रिसल्स 3 महिने चालायला पाहिजे ते महिन्याभरातच फाकताय. सो ब्रश हा साधारण 3 महिन्यांनी बदलायला पाहिजे. परत जे सांगितलं तसं खूप महागातला 100 रुपयाचा 200 रुपयाचा ब्रश असायला पाहिजे असं काही नाहीये. काही जणांना तारांची ट्रीटमेंट वगैरे चालू असते, त्यासाठी डॉक्टरांनी वेगळा ब्रश दिलेला असेल तर ती गोष्ट वेगळी, पण नॉर्मल माणसांनी अगदी आपले साधे ओरल बीचे वगैरे ब्रश येतात किंवा कुठल्याही कंपनीचे 20-25 रुपयाला सॉफ्ट ब्रिसल्सचा ब्रश येतो. काही स्पेसिफिक लोकांना, हे शिक्षकांसाठी आहे की ज्यांना सळसळ असते किंवा दातांची झीज जास्त झालेली असते त्यांच्यासाठी काही वेळेला अल्ट्रा सॉफ्ट ब्रश पण सांगितला जातो, पण तो अल्ट्रा सॉफ्ट पण जर डॉक्टरांनी सांगितलं असेल तर वापरायचा आहे. नॉर्मली कुठला ब्रश घ्यायचा आहे?
प्रार्थनेला आवाज येतो तसा येऊ दे, नाही तर मला झोप लागेल. कुठला ब्रश? ब्रिसल्स कसे हवेत, त्याचे दोरे कसे पाहिजे?
Soft soft.
Soft bristles पाहिजे. निमुळता छोटा ब्रश, अगदी शेवटच्या दाताच्या टोकापर्यंत जाईल असा ब्रश वापरायला हवाय. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण ब्रश कसा करतो? ब्रश करायची पद्धत आपल्याला माहिती आहे नाही? सकाळी ब्रश तोंडात धरून पेपर वाचायला, तिथे गुरं असतील तर गुरांकडे एक चक्कर मारून यायला गोठ्यातून कोण कोण जातं? हे असताय. म्हणजे हे घडतं ना, आपण ब्रश तोंडात धरलाय आणि बाबा पेपर वाचत बसलेत किंवा फोनमध्ये आता व्हिडिओ बघत बसलेत किंवा आई काहीतरी घरातली कामं करते, असं घडतं का? ब्रश साधारण 2च मिनिटं केला तरी बास आहे. सकाळी उठल्यावर किंवा रात्री आपण आरशासमोर उभं राहायचं, 2 मिनिटं ब्रश करायचा. ब्रश करताना एक महत्वाची गोष्ट आहे, आपण फक्त दिसणारा जो भाग असतो तेवढा स्वच्छ ठेवतो, मागे सगळं घाण असतं. तसंच होतं दातांच्या बाबतीत. जी बाहेरची दातांची बाजू आहे त्याला ब्रश केला जातो, त्याला स्वच्छ ठेवलं जातं, त्याला आडवं आडवं घासलं जातं. पण दातांचे साधारण आपले 3 भाग आहेत. एक जो आपल्याला दिसतो तो, एक टाळूच्या बाजूचा किंवा जिभेच्या बाजूचा भाग असतो आणि एक वर ज्याने आपण चावतो हा भाग असतो. तर ब्रश करताना हे तिन्ही भाग नीट स्वच्छ झाले पाहिजे. शक्यतो एका कोपऱ्यापासून सुरू करायचं आणि दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत न्यायचं. प्रत्येक दातावरून नीट ब्रश फिरतोय की नाही याच्याकडे लक्ष द्यायचं. ठीक आहे. आणि ब्रश करायचा आणि वरच्या दातांवरून ब्रश फिरवताना तो खाली स्वाइपिंग मोशन, म्हणजे वरच्या दातावरून अशा पद्धतीने आणि खालच्या दातांवरून अशा पद्धतीने ब्रश, म्हणजे खालून वर आणि वरच्या दातांना वरून खाली अशा पद्धतीने ब्रश फिरवायचा आहे. समोरचे जे दात असतात त्या दातांना आपण आडवा ब्रश जर टेकवला, असा आर्च आहे ना, तिथे आडवा ब्रश टेकवला तर तो तिथे पोचणार नाही. समोरच्या दातांना ब्रश करताना ब्रश उभा करून अशा पद्धतीने ब्रश करायचा. लक्षात आलं? राऊंड सर्क्युलर मोशन, वरच्या दातांना वरून खाली, खालच्या दातांना खालून वर आणि समोरच्या दातांमध्ये सरळ ब्रश करायचा. ठीक आहे. त्याच्या सोबतच दात स्वच्छ करण्यासोबतच आपली जीभ, आपल्या हिरड्यांच्या आजूबाजूचा भाग हे सगळं व्यवस्थित स्वच्छ करायचं. ठीक आहे. फक्त तोंड किंवा दातच नाही तर आपल्या जिभेवर काही थर साचला असेल, काय हे असेल तर स्वच्छ करायचं. आलं लक्षात? ब्रश कसा करायचा? मी परत रिव्हिजन घेणार आहे, विसरून चालणार नाहीये आणि हे घरी जाऊन सगळ्यांना शिकवायचं आहे. तुम्ही ब्रश.